पडायचं धूळ थोडं पडायचं पडायचं. तर जीव घेतो म्हणजे काय करायचं?
त्याचा
ज्याच्या योगाने आपल्याला जीवदशा आली
जीवदशा नष्ट करायची.
ते अज्ञान नष्ट करायचं. काय करायचं?
त्याचं अज्ञान नष्ट करायचं.
कारण जीव कोणाला म्हणतात?
आज्ञा अविद्या विशिष्ट चैतन्य म्हणजे
तेव्हा कल्पना विद्या येते धनाजी, मग ते कल्पना करून टाकायची, अज्ञान कल्पना करून टाकायची.
जीव.
म्हणजे मग काय झालं?
तो शिव.
तो शिव होतो. शिव होतो नाही, शिव असतोच, शिव आहेच. फक्त भिंतीच्या उपाधीनं त्याला देऊळ नाव आलं, तसं अज्ञान अंतकरणाच्या उपाधीनं त्याला जीवपणा आला, तर त्या तेवढं काढून टाकायचं. मग जीव घेतो म्हणजे वाईट केलं काय?
नाही.
पण लोकांना जीव घेतो म्हणलं की वाईट वाटते.
हां,
<laughs> काय झालं?
जीव घेतो म्हणून त्याला वाईट वाटतं.
आणि एक महत्त्वाचा मुद्दा आहे, जो माणूस आपला जीव आपल्याला देतो तर आपणही त्याला आपला जीव देत असतो. काय नियम आहे? प्रेम एकतर्फी नसतं. <laughs> एकतर्फी प्रेम जर केलं त्यात विनाश होतो, आहे का नाही? काही काही पोरं एखाद्या पोरं प्रेम करतात, त्यात पेपरला येते एकतर्फी प्रेम. म्हणजे काय झालं? प्रेमाचे आश्रय दोन असतात. दोन असतात म्हणजे एक आश्रय असतो, एक विषय असतो. आणि तिकडून सुद्धा जी विषय होते तो आश्रय होतो. काय होतो? प्रेमाचा आश्रय दोन असतात आणि प्रेमाचे विषय दोन असतात. मुलीकडून पाहिलं तर मुलगा आश्रय विषय होतो, मुलाकडून पाहिलं तर मुलगी विषय होते. एकदा आश्रय मुलगा असतो, एकदा आश्रय मुलगी होते, एकदा विषय मुलगा होतो, एकदा मुलगी विषय होते. म्हणजे प्रेम एकतर्फी नसतं, हे ध्यानात ठेवा. कसं आहे? कसं आहे? म्हणून प्रेमाला दोन आश्रय लागतात. जसं एका हाताने टाळी वाजत नाही, टाळी वाजवण्याकरता दोन्ही हात लागतात, आहे ना? तसं प्रेम करण्याकरता काय लागतात? काय लागतात?
आश्रय आणि विषय दोन्ही.
याचा अर्थ आहे, आपण जर दुसऱ्याला जीव दिला तर तो त्याचा जीव आपल्याला देतो.
लय जीव लावला लागला त्याला, पण माठ्यांना आडमुठपणा सोडलाच नाही. याचा अर्थ काय आहे? आपण त्याला जीव लावला पण तो आपला जीव लावला तयार नाही, असं अर्थ काय आहे? मग जो माणूस दुसऱ्याला जीव लावतो पण तो याला जीव लावत नाही, तो जीव लावणारा मूर्ख असा अर्थ. त्याच्या प्रतिसाद भेटत नाही ना, साथ आणि प्रतिसाद. मग तू त्याच्यावर प्रेम केलं पण तो तुझ्यावर प्रेम करायला तयार नाही, याचा अर्थ काय आहे? प्रेम करणारा मूर्ख आहे असा.
मूर्ख.
मग तू त्याला जीव लावायला तयार आहेस पण तो तुला जीव लावायला तयार नाही. मग त्यानं जर त्याला जीव आपल्याला दिला तर आपण त्याला जीव अर्पण केल्याचं फळ आपल्याला मिळालं. याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ हा झाला, जीव आणि शिव यांच्यात जो भेद होता तो भेद नष्ट झाला. प्रेमाने भेदाची निवृत्ती होते. हे ध्यानात ठेवा. कशा निवृत्ती होते प्रेमा? कशा निवृत्ती होते?
प्रेमाने भेदाची निवृत्ती.
भेद कशा नष्ट होतो?
प्रेमाने भेद नष्ट.
प्रेमाने भेद नष्ट होतो, अन्यथा भेद नष्ट होत नाही. पुढे कोण होतो तो?
तो शिव.
शिव होतो. आणि तो कोण आहे मग?
शिवच.
झालं, झाली एक. <laughs> मग काय झालं? एक एकाचे हृदय असं झालं. जशी गोडी साखरेच्या ठाई. गोडी आणि साखर दोन आहेत काय?
नाही.
परमात्मा आणि शिव दोन आहेत काय?
नाही.
मग भेद कशाने आला? अज्ञान.
अज्ञान.
मग ते अज्ञान नष्ट झालं, मग जीव आणि शिव, मग जीव आणि शिवाची मैत्री होऊन जाते.
ते भेद नष्ट, भेद नष्ट.
हे श्रुती सांगते, द्वा सुपर्णा सयुजा सखायाम. सुपर्ण म्हणजे, पर्ण म्हणजे पंख. काय? सुपर्ण म्हणजे चांगले पंख, म्हणजे त्याच्या जीवन व्यवहाराला मदत करणारे असे दोन पक्षी होते. कोण त्यांचं नाव काय आहे? जीव शिव दोन्ही पक्षी. <laughs> हे दोन पक्षी आहेत. कोण्या झाडावर बसले? बैसले प्रपंच वृक्षी. काय झालं? प्रपंचरूपी वृक्षावर जीव आणि शिव हे दोन पक्षी बसले. मग जीव कर्मफळे भक्षी आणि शिव साक्षी असा तो कर्मफळ खात नाही. हा कर्मफळाचा आधार आहे. म्हणजे तो फळ खातो, त्याचं रक्षण कोण करतो? कोण करतो?
जीव कर्मफळे भक्षी, मग त्याचं रक्षण कोण करतो?
शिव करतो.
मग शिवसाक्षी असंगती, तो पाहतो आणि तो काय करतो तो लिहून घेतो. आणि बघायची पाळी आली की त्याचे कर्म त्याला तो परत देतो, दुसऱ्याला नाही देत. कारण माझ्या मित्राने केलेले ते दुसऱ्याला कसं काय देईल, असा आहे शिव. <laughs> काय जसं अमूल्या जर तुला मित्र झाला तर तुझ्या शेतातलं पीक अमूल्या दुसऱ्याला वा दुसऱ्या ढोराला खाऊ देणार नाही, कारण माझ्या भावाचं आहे, तुला कसं खाऊ देईल. तसा जीवानं केलेले कर्म त्याचे फळं ईश्वर दुसऱ्याला खाऊ देत नाही, त्याची त्यालाच देतो तो ईश्वर. पण याने वाईट कर्माचे फळं वाईट असतात, सत्कर्माचे फळं चांगले असतात. मग चांगले फळं सुद्धा ईश्वर ज्याची त्यालाच देतो, आणि वाईट वाईट असले तरी त्याची त्यालाच देतो, कारण हे आमच्या मित्राने केलेले, तुला नाही देणार <laughs> असं. आणि जे लोक रस्त्यात जाताना पाहतात की आपल्या सोयाबीनमध्ये गाय चरायला लागली तरी ते हाणत नाही, आपल्याला फोन करतात, याचा अर्थ काय आहे, त्याला काही घेणं नाही द्यायचं. मग शिवसाक्षी असंगत तो नुसतं दुरून पाहतो, त्याचे सुखदुःखाचे परिणाम तो स्वतः होऊ देत नाही, कारण ते मित्राचेच आपले, आपले थोडे ते. <laughs> पुढे मी जसं दुरून पाहतो तर तू सुद्धा दुरून पाहा. काय म्हणतो, हे जे कर्म आहे तर हे कर्म मी जसं दुरून पाहायला लागलो तर तू सुद्धा दुरून पहा, असं बोध कर. कारण कर्माचा आणि आत्म्याचा कोणताही संबंध नाही. आत्मा प्रातिभासिक सत्तावान आहे, कर्म प्रातिभासिक सत्तावान आहे. कर्म आणि कर्माचे फळ कसे येत, कसे येत? प्रातिभासिक सत्तावान आहे. प्रातिभासिक सत्तावान याचा अर्थ ते मिथ्या आहे. त्याचा काय अर्थ होतो? त्या सत्तेचे दोन प्रकार, एक पारमार्थिक सत्ता, दुसरी प्रातिभासिक सत्ता. आणि प्रातिभासिक सत्ते दोन प्रकार, प्रातिभासिक सत्ता आणि व्यावहारिक सत्ता, असे दोन प्रकार झाले. व्यवहारामध्ये जे परमार्थ असतात तेही मिथ्याच असतात, स्वप्नामध्ये जे पदार्थ आहेत तेही मिथ्या असतात, भ्रमाने निर्माण होणारे रज्जू सर्पाचे पदार्थ तेही मिथ्याच असतात. पहा, मग स्वप्नातले पदार्थ सुद्धा प्रातिभासिक सत्तावान, व्यवहारिक पदार्थ सुद्धा प्रातिभासिक सत्तावान, आणि परमात्मा फक्त पारमार्थिक सत्तावान.
पारमार्थिक.
नाही ज्याला समजते काय, तो खरा ज्ञानी आहे असं ध्यानात ठेवावं. काय एक मार्कंडेय नावाचा ऋषी होता. तो भगवंताकडे गेला, म्हणजे भगवंता तुझी माया मला पाहायची कशी आहे? माझी माया कशाला पाहतो तू? बरं चालू ना आता, <laughs> चांगलं चालू तुझं. नाही म्हणे, मला इच्छाच नाही, मला तुझी माया पाहायची. ठीक आहे म्हणे. मग ठीक म्हणायच्या आत खूप पाऊस आला, महापूर आला. या महापुरात मार्कंडेय ऋषी वाहत गेला आणि समुद्रातून गटाण्या खाऊ लागला. कशात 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 गटाण्या खायला तो?
समुद्र.
हा, समुद्र सुद्धा मायाच आहे.
मायावीच.
काय? जेव्हा त्याने भगवंताची करुणा भाकली तेव्हा भगवंताची माया आवरून घेतली आणि सांगू लागला, अरे हे तर काहीच नाही, मी उगाच गटाण्या खात होतो. <laughs> काय म्हणला? जसा रज्जूचा साक्षात्कार झाला असा सर्प दिसत नसतो, नाही नसतोच, त्याच्या नाहीचा निश्चय होतो. तसंच भगवंताचा बोध प्राप्त झाला असता व्यावहारिक पदार्थ, प्रातिभासिक पदार्थ, स्वप्न प्रपंच, जागृत प्रपंच हे सगळं मिथ्या आहेत असं ध्यानात येतं. अर्थात सर्व प्रकारच्या सुखदुःखापासून तो मुक्त होतो. त्यानंतर मग सुखदुःखे समे करतो याचा अर्थ जसं दुःख मिथ्या आहे तर सुखही मिथ्याच आहे असं त्या ध्यानात येतं. समे कृत्वा याचा अर्थ आहे. <laughs> आणि दुसरा जर अर्थ करायचा ठरला तर जसे दुःखाचे घाव सहन होत नाहीत तसे सुखाचे घाव सहन होत नसतात. जसे दुःख मिथ्या आहे म्हणजे दुःखाचे घाव सहन करायचे तर सुखाचे वेग सहन करायचा आहे. सुखी संतोषाने यावे, दुःखी विषादाने भजावे, लाभालाभ न धरावे मनामध्ये, हे ज्ञान त्याला प्राप्त होते. अर्थात सुखही मिथ्या आहे, दुःखही मिथ्या आहे, हे ध्यानात.